सातारा क्लबचे लाईफ मेंबर आहेत. जो हा क्लब आहे ना, मिळालेल्या माहितीप्रमाणे ब्रिटिश कालावधीमध्ये स्थापन झाला होता आणि ब्रिटिशांनी त्यांच्या संदर्भात जी काही व्यायाम करणे वगैरे वगैरे ह्या सगळा विषय तिथे होता. मुळात ती जमीन आहे सरकारची. अठराशे पंच्याण्णवमध्ये या क्लबची स्थापना झालेली होती. स्थापना होणं वेगळं आणि नोंदणी होणं वेगळं. अशी अशी मी संस्था स्थापन केलेली आहे साहेब, ह्याचं आपण नोंदणी करावी, ही पुढची प्रोसेस असते. या माध्यमातून आम्ही माहिती घेण्याचा प्रयत्न केला, फरांदे साहेबांनी पण प्रयत्न केला, माहितीच्या अधिकाराखाली सातारा क्लबला अर्ज दिले, अर्जाचं उत्तर आज अखेर आलं नाही. त्याच्यानंतर या संस्थेचे चेअरमन, अध्यक्ष हे कलेक्टर साहेब असतात, म्हणून आम्ही त्यांच्याकडे अर्ज केला, माहितीच्या अधिकारात अपील केलं, तिथं उत्तर आलं की हे टेबल आमच्याकडं नाही आहे. म्हणजे अर्ज करायचा आणि माहिती पुरवायची नाही याच्यासाठी ही कारणं शोधली जातात. हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्हाला एकतर माहिती द्यावी लागेल किंवा नाकारावी लागेल, परंतु माहितीच तुम्ही देत नाही याचा अर्थ त्याच्यामध्ये काहीतरी गंभीर प्रसंग दिसतोय असं स्पष्ट समोर येतं. या क्लबच्या माध्यमातून हा क्लब सातारा ऑफिसर्स क्लब म्हणून ओळखला जातो, ज्याच्यामध्ये नागरिकांनी, सर्वसामान्य जनतेने व्यायाम करावा किंवा त्याचा उपयोग करावा अशी त्याची अपेक्षा आहे. हा काय फक्त ऑफिसर्स लोकांसाठीच आहे असा अर्थ काढायचा नाही, कारण ती मुळात जागा सरकारची आणि सरकारची जागा सर्वसामान्य माणूस पण वापरू शकतो, ती वापरात येते. मग या नोंदणीकृत नसलेल्या संस्थेच्या संदर्भात संबंधित पदाधिकारी जे कोण असतील, कलेक्टर सोडून, त्यांनी लोकांकडून, सभासदांकडून लाईफ मेंबरशिपचे पैसे घेतले आणि ते लाईफ मेंबरशिपचे पैसे सिन्स फ्रॉम लॉंग बॅक काही वर्षापासून घेतले जात आहेत. मग कोणाला आजीवन सभासद व्हायचं आहे, कोणाला गव्हर्मेंट केडरमधलं सभासद व्हायचं आहे, अशा पद्धतीची ती प्रोसेस आहे. पण मूळ मुद्दा असा येतो की ही संस्थाच नोंदणीकृत नाही आहे तर यांना पैसे घेण्याचा अधिकार आहे का? आणि लाईफ मेंबर हा नंतरचाच भाग आहे. आता ही संस्था त्यांनी उत्तर दिले, इतकं सरप्रायझिंग उत्तर आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो.
सातारा क्लब साताऱ्याची स्थापना एकोणीसशे अठराशे पंच्याण्णवमध्ये ब्रिटिश सरकारने स्थापन केलेली आहे. सदरचा क्लब हा गेले एकशे एकोणतीस वर्षे अस्तित्वात आहे, परंतु त्याची कुठेही नोंदणी झाली नसल्याने सातारा क्लब फोरम या नावाने प्रथमतः दिनांक सहा जानेवारी दोन हजार तेवीसला कंपनी कायद्याप्रमाणे नोंदणी केली, जो क्लब गव्हर्नमेंटच्या केडरमध्ये येतो. म्हणजे जे कोण संबंधित तिथले विधिज्ञ असतील त्यांच्या तरी ही लक्षात यायला पाहिजे होती गोष्ट की आपल्याला हा क्लब जर का स्थापन करायचा असेल तर या संदर्भात आपण ती प्रोसेस केली पाहिजे, कलेक्टर साहेबांकडून परमिशन घेतली पाहिजे की बाबा अशी अशी प्रॉब्लेम आहे, हा नोंदणीकृत नाही आहे, कायद्याची आपल्याला अडचण होऊ शकते, साहेब आपल्याला काहीतरी यातनं मार्ग काढावा लागेल. हे तुम्हाला दोन हजार तेवीस साली लक्षात आलं. याचा अर्थ काय की या संदर्भात हणमंत फरांदेंनी सातारा सिटी पोलीस स्टेशनला या माहितीच्या अधिकाराची माहिती आम्हाला मिळालेली नाही आणि हा क्लब अशा अशा पद्धतीनं नोंदणीकृत नाही आहे म्हणून संबंधित पदाधिकाऱ्यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. त्या तक्रारीचं उत्तर असं आलं की आम्ही हे चौकशीसाठी कलेक्टर साहेबांकडे पाठवतो. कलेक्टर साहेब तपास करत नसतात कुठल्या गुन्ह्याच्या संदर्भात, ते करण्याचे अधिकार कोणाला आहेत? पोलिसांना आहेत. अशा वेळेला मग जर का ही व्यक्ती त्याच्यासाठी भांडत असेल तर ह्याचं भांडणं किंवा ह्याचा मुद्दा हा बेकायदेशीर आहे हे तरी तपास यंत्रणेला सांगावं की बाबा या या मुद्द्यांना तुम्ही केलेली तक्रार ही कायदेशीर ठरत नाही आहे म्हणून तुमची निकाली काढण्यात यावी. दर तारखेला उत्तर, तपास चालू आहे, चौकशी चालू आहे, तपास चालू आहे, चौकशी चालू आहे. मग हा क्लब एकशे एकोणतीस वर्ष जर का नोंदणीकृत नव्हता तर ह्याचा जाब त्यांना विचारला पाहिजे, असं माझं वकील म्हणून आपल्या पुढं निवेदन राहील. आणि त्या संदर्भात जर का संबंधित तपासी अधिकाऱ्यांनी जर का कुठली पावलं नाही उचलली तर त्यांच्या विरुद्ध सुद्धा दाद मागणं आवश्यक राहील, कारण ऑफिसर्स क्लब हा शासनाची जागा आहे, कुणाची खाजगी जागा नाही आहे. मग सातारा फोरम क्लब हे नाव देण्याचं कारण काय? मग जर सातारा ऑफिसर क्लब जर का सगळ्यांना माहीत होता तर तुम्ही त्याच माध्यमातून तो रजिस्टर का नाही करून घेतला जॉईंट चॅरिटी कमिशनरकडे? मग आम्ही हा केलेला आहे हे दाखवण्यासाठी तुम्ही कंपनी कायद्याचा वापर केला आणि दोन हजार तेवीसला हा तुम्ही नोंदणीकृत केला. आता वादा करता धरून तुला की हा नोंदणीकृत आहे कंपनी कायद्याप्रमाणे, तुम्हाला माहितीच्या अधिकाराची माहिती द्यायला काय अडचण होती? मग दोन हजार चोवीसमध्ये अर्ज होते तर दिलेली नाही. हा नोंदणीकृत झाला असंच आपला अर्ज आहे ना की नाही याची माहिती देण्यात यावी. आज अखेर उत्तर नाही. आणि आता विषय अत्यंत गंभीर होतो की या संस्थेच्या माध्यमातून टेंडर न काढता बांधकामं केलेली दिसतात. इलेक्ट्रिकच्या संदर्भातली माहिती घेतली तर त्याच्या संदर्भात नगर विकास खात्यानं जो नोटिफिकेशन काढलेला आहे की ॲक्टिव्ह फायर प्रोटेक्शन या सिस्टीममधून सर्व इमारतींनी सुरक्षित असल्या पाहिजेत, त्याचं उत्तर दिलेलं नाही.
जे लाईफ मेंबर्स आहेत ते लाईफ मेंबर दोन हजार तेवीसपर्यंत नोंदणीकृत संस्था नसलेल्या संस्थेचे पैसे भरलेले आहेत त्यांनी. या सगळ्या गोष्टीचा जो काही फ्रॉड झाला असेल, गैरव्यवहार झाला असेल, ह्याचं उत्तर संबंधित संस्थेचे खजिनदार किंवा सेक्रेटरी यांना देणं आवश्यक आहे, परंतु ते देत नाहीत. आणि अशा माध्यमातून जर का हा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असेल तर ह्याचा आवाज हा उठवला पाहिजे, असं माझं वकील म्हणून आपल्यापुढे एक निवेदन राहील. आता तुम्हाला काय प्रश्न विचारायचे असेल तुम्ही
तुमचा आरोप नेमका कोणावरती आहे?
ॲक्च्युली
या सचिवांविरुद्ध,
सचिव आणि सेक्रेटरी.
तेच सचिव म्हणजे सेक्रेटरी आणि खजिनदार जे संस्थेचे सगळं काम बघतात. कलेक्टर साहेब कमलेश पिसाळ,
कोण आहेत कोण सध्या? नाही, मला एक असं म्हणायचं की जे मेंबर आहेत त्यांची रजिस्ट्रेशन फीज आहे, त्याच्या व्यतिरिक्त ही जी डेव्हलपमेंट डेकोरेटिव्ह टाईपचं आता जे काम वगैरे झालेलं आहे, तर अशा गव्हर्नमेंटकडून एखाद्या खात्याकडून त्यांना काय निधी तिकडे वर्ग झाला आहे का, ती माहिती घेतली का?
तीच माहिती आम्ही मागितलेली माहितीच्या अधिकाराखाली माहिती दिली जात नाही. आणि तेच सगळे पेपर घेऊन आम्ही सातारा सिटी पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केलेली, त्याचा तपास केला जात नाही. माहितीची जर का अधिकारात माहिती मागितली असेल त्याचे दोनच उत्तर असतात, एक तर माहिती नाकारण्यात येते किंवा ही अशी अशी माहिती दिलेली आहे.
हो.
न्यायप्रविष्ट बाब असेल तर तुम्ही नाकारू शकता की कलम आठ प्रमाणे तुम्हाला माहिती देता येत नाही, तेही उत्तर नाही. तुमची माहिती ही तुम्ही तिराईत पर्सन आहात म्हणून तुम्हाला नाकारण्यात येत आहे, ही माहिती नाही. मग जी व्यक्ती या संस्थेचे आजीवन सभासद आहे, ज्यांनी माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दिलेला आहे, त्याला उत्तर त्यांनी दिलेलं नाही, हा गुन्हा ठरतो.
<clears throat> कधी दाखल केली तुम्ही?
काढावं. नवीन बांधकाम निविदा मागवण्याचा आपण अर्ज केलेला होता अठ्ठावीस पाच दोन हजार चोवीस रोजी. त्याच्यानंतर कमलेश मधुकर पिसाळ व त्यांचे कुटुंबियांनी सातारा ऑफिसर क्लबचे सभासद असल्याची व त्याची सभासदत्व रकमेची माहिती व त्याच्या पावत्या दिनांक नऊ चार दोन हजार चोवीस रोजी नोटीसमधील कार्यकारिणी समितीची सूचना याची माहिती मागितली होती. तारीख एक सहा दोन हजार चोवीस, माहिती नाही. संस्था नोंदणीकृत बाबत सन अमुक अमुक ते आज अखेर सदरची संस्था आपल्या कार्यालयामध्ये कोणत्या तारखेस नोंदणीकृत झाली याची नोंदणीकृत कायदेशीर कामासाठी कायदेशीर कामासाठी माहिती देण्यात यावी. चॅरिटी कमिशनकडून उत्तर आलं, ही संस्था चॅरिटी कमिशनरकडे नोंदणीकृत नाही.
हे त्यांचं पत्र आहे चॅरिटी कमिशनरचं. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की संस्थेचे कार्यालयीन अभिलेखाचे अवलोकन केले असता असे दिसून येते की सातारा क्लब या नावाचा न्यास या कार्यालयात नोंदणीकृत असल्याचे दिसून येत नाही. या ठिकाणी असा मुद्दा निर्माण होतो की तुम्हाला सातारा क्लब नसेल नोंदणी करायची, सातारा क्लब फोरम हे तरी नोंदणी करायला तुम्हाला काय अडचण होती चॅरिटी कमिशनरला? नाही केली. या व्यतिरिक्त एकच मुद्दा या ठिकाणी येऊन थांबतो की तुम्ही माहितीच्या अधिकाराची माहिती तुम्ही दिलेली नाही. अशा परिस्थितीत त्या सर्व पदाधिकाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई होणं आवश्यक आहे आणि त्यांना निलंबित करणं आवश्यक आहे कलेक्टर साहेबांना.
साहेब, ॲक्च्युली आता त्या हनुमंतराव फरांदेंच्या फिर्यादीनुसार समजा आता पोलीस आपल्याला अपेक्षित कुठली कार्यवाही करत नसतील तर आपल्याकडे एक सुमोटो आहे की कोर्टामध्ये आपण अ, दाखल करू शकता वगैरे, तर असं काय तुमचं एक नियम
पोलिसांकडून उत्तर आलं पाहिजे ना.
नाही? समजा ते तुम्हाला नाहीच सहकार्य करत नाही.
मला एक महिना थांबावं लागेल ना, एक महिना थांबावं लागेल ना.
हा, मग तेच मग ठीक. हा.
ते आता एक महिना होऊन गेला ना,
हम्म.
हम्म.
एक महिना होऊन गेला त्या तक्रारीला, झाला ना, अजून नाही झाला.
बरोबर.
अच्छा, पण ते तो ऑप्शन आहेच, परंतु सर्वप्रथम न्यायालयाकडे गेलं की न्यायालय विचारते की तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली का,
हां, ठीक आहे ना. हां, राईट राईट राईट, बरोबर.
असा विषय निर्माण होतो. म्हणून आपण पोलीस स्टेशनला तक्रार केली.
संस्था नोंदणीकृत नाही, मग तिथं बांधकाम कसं करण्यात आलं?
हाच तर मुद्दा आहे ना.
मग त्याची परमिशन दिली कोणी?
ह्याचीच तर माहिती आम्ही सगळी काढ काढतोय आणि दिली जात नाही ना कलेक्टर ऑफिस ना सदरची संस्था. जर संस्था तुमची नोंदणीकृत आहे दोन हजार तेवीस नंतर अगदी वादा करता धरून चालू की कंपनी कायद्याप्रमाणे तुम्ही नोंदणीकृत केली, माहिती द्यायला अडचण काय? मग त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे ना की तुम्हाला ही माहिती देण्यात येत नाही म्हणून, मग आम्ही अपील करू. असे विषय आणि अत्यंत गंभीर विषय आहेत. संस्थेचं जर का काम चाललं असेल तर त्या जितक्या नि कमीत कमी तीन निविदा मागाव्या लागतात ऑनलाईन, एकही निविदा नाही असाच अर्थ निघतो ना, तुम्ही आम्हाला माहिती देत नाही म्हणून. मग हे पैसे तुम्ही जे वापरले ते कुणाचे वापरले? संस्थेचे वापरले, जे जे चेअरमन कलेक्टर साहेब आहेत, मग ते सुद्धा दोषी ठरू शकतात त्या गोष्टीला.
नुसतीच अं, फक्त कलेक्टर कसे काय, जेवढे जेवढे कलेक्टर
जेवढे जेवढे कलेक्टर यापूर्वी होऊन गेले तेवढे
ते तेच म्हणजे ते पद आहे, कलेक्टर
ते सगळे झाले पण.
एकशे अठ्ठावीस वर्ष.
पद आहे.
एकशे अठ्ठावीस एकोणतीस वर्षाचे कोणी कलेक्टर म्हणून काम केले असेल ते
ब्रिटिश कालीन सुद्धा होता.
एकोणीसशे आठ
आपण वादा करता धरून चला एकोणीसशे सत्तेचाळीस पासून पुढे येऊ. चला,
नाही, एकोणीसशे आठला युरोपियन क्लब होता.
स्वातंत्र्य काळातली.
नाही अठराशे पंच्याण्णव आहे
नाही नाही एकोणीसशे आठ पासून माझ्या माहितीप्रमाणे युरोपियन क्लब होतं, ते भाडेतत्वावरती कलेक्टर.
भाडे तत्वावरती कलेक्टर होता, बरोबर आहे.
साहेब, ॲक्च्युली ज्या उद्देशासाठी हा क्लब स्थापन करण्यात आला तर ॲक्च्युली त्याच्यामध्ये काय होतं माहिती नाही, पण बऱ्याच वेळा असे अ, जनरली आपण साताऱ्यामध्ये बार असतील काय असतील तर दहा नंतर बंद केलं जातं, प्रशासन करतं. पण तिथे असं अनेकदा आढळून आलं की थोडं पब संस्कृतीचं जे एन्व्हायरमेंट वातावरण असतं तशा टाईपचं पण तिथे अनेक वेळा आलं, मोठ्या आवाजात ते डॉल्बी लावून वगैरे काय शंभर टक्के ते झालेलं आहे बरं का, म्हणजे हे आहे.
आहे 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 अगदी मी तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे आणि याच गोष्टीचा आवाज उठवणं आवश्यक आहे की सरकारी जागेचा गैरवापर कसा होतोय.
तर ह्या राईट,
जर गैरवापर केला जात नसेल आणि तुमच्यावरती ॲलिगेशन केले जात असेल तर तुम्ही उत्तर द्यायला पाहिजे ना की हा गैरवापर नाही आहे म्हणून. अगदी वादा करता धरून झालं की तुम्ही परमिट रूम सुरू करताय तिथं. एक्झाम्पल देतो, आम्हाला एक्साईज डिपार्टमेंटकडनं हे लायसन्स मिळालेलं आहे, दाखवा ना तुम्ही.
येस.
आणि मग शासकीय जागेमध्ये जर का अशा पद्धतीनं जर का चालत असेल, ही अत्यंत गंभीर बाब आहे.
कुणाच्या आश्रयाने चालतं?
हां,
कुणाच्या आश्रयाने चालतंय असं म्हणणं आहे तुमचं?
काय
हे जे सगळं चाललंय याला कुणाचा तरी आश्रय असेल ना?
आता ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष बोलू किंवा अप्रत्यक्ष बोलू, कलेक्टर साहेबांचाच हात दिसू शकतो याला, दुसरं कोण याला हे करू शकतो?
बोला, बिनधास्त बोला.
मग पालकमंत्र्यांनी याची दखल घेतली पाहिजे. पेरेंट बॉडी ती आहे, जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, त्यांनी याच्यात दखल घेतली पाहिजे की हे जर का अशा पद्धतीने चालत असेल तर तुम्ही याच्यात, तर मग कलेक्टरवरती ते कारवाई करू शकतात. काही दिसत नाही समोर. त्याच्यावरती राजकारण झालं, आग लावली, कोण म्हणलं आग लागली, तो विषय बाजूला ठेवूया, पण आग लागली हे तर निश्चित होतं. म्हणून तत्कालीन केंद्र शासनाने नगर विकास खात्याकडून एक नोटिफिकेशन काढलेलं आहे. ते कदाचित तुम्हाला कोणाला माहीत नसेल. ते नोटिफिकेशन असं आहे की घरामध्ये अग्निशमनसोबत अग्निरोधक यंत्रणा लावली गेली पाहिजे आणि फायर ब्रिगेडकडून मात्र N O C as it is दिली जाते. आज तुम्ही आम्ही सगळे ज्या घराचा टॅक्स भरतोय ना, ते घर अग्निरोधक सुरक्षेसोबत नाहीये. आणि कायदा असं म्हणतो की मानवनिर्मित दुर्घटना घडणारा जर का कुठली गोष्ट असेल तर ती टाळण्यासाठी संबंधित प्रशासनाने ती व्यवस्था करावी. आणि हा सुद्धा मुद्दा सातारा क्लबमध्ये मी उपस्थित केलेला होता. उत्तर नाही. तर हे तुमच्या पण निदर्शनास आलं पाहिजे.
नाही बरोबर. एक्साईज कुठली जर अपरात्रीपर्यंत जर असेल.
ही तक्रार केली ते फरांदे नावाचे सभासद आहेत, आपल्या समेत आहेत. हे गेले मला वाटतं एक वीस वर्ष झाले तरी सभासद आहात तुम्ही?
दोन हजार तीन पासून.
दोन हजार तीन पासून सभासद आहे. साधारण तीस पस्तीस हजार त्यावेळेसची फी होती आणि आता ती साधारण सहा साडेसहा लाख झालेली आहे. वीस वर्षातला सातारा क्लबचा प्रवास हा नेमका कसा होता, काय होता? फरांदे साहेब, पहिलं तो सांगा, हा वीस वर्षातला प्रवास काय होता आणि काय काय घडलं, काय काय घडामोडी घडल्या? हा अनधिकृत क्लब आहे, तुम्ही आज आवाज उठवलेला आहे.
हो, दोन हजार चारपासून मी सातारा क्लबचा मेंबर आहे, कायमस्वरूपी मेंबर आहे. शिवाय तिथलं मी सोळा ते सतरा वर्ष मे इलेक्ट्रिक मेंटेनन्स बघितलेला आहे, तो दुरुस्तीचे कामं केलेले आहेत मी. आणि त्यावेळेनंतर तोपर्यंत कालावधी चांगला होता, पण ज्या वेळेला कमलेश पिसाळ हे क्लबचे सेक्रेटरी झाले त्या दिवसापासून सगळा काल क्लबचा कारभार बिघडलेला आहे.
ते उलट हाय प्रोफाईल झाला म्हणतात कारभार. बिघडल्यापेक्षा क्लबला नावारूपाला आलं, क्लब छान झाला, झाडी झुडपं, तिथली डेव्हलपमेंट झाली. ज्यावेळेसपासून कमलेश पिसाळ आणि ते सगळेजण जी बॉडी नवीन तयार झाली त्या बॉडीच्या बॉडीनी खूप डेव्हलपमेंट केली असं म्हटलं जातं.
मग जी पस्तीस हजार झाले त्याचे दोन लाख सत्तर हजार रुपये झाले.
बरं,
ती फी कमलेश पिसाळ आल्यानंतर दोन लाख सत्तर हजार रुपये झाले आणि त्याच्यानंतर आज सहा लाख नव्वद हजार रुपये घेतले जातात.
आता तिथं ही जी सगळी सभासद आहे तिथं इथं साताऱ्यातलं साताऱ्यातल्या सामान्य माणसाला तरी परवडू शकत नाही एवढी फी देऊन.
नाही नाही,
मग ही फी घेतली, एवढी फी का घेतली जाते?
त्याच्यात पाच रुपयाचं काम पंचवीस रुपयात केलं जातं.
बरं, म्हणजे ही लूट झाली.
लूट झाली.
आता
लुटीसाठी तर पैसे जास्त घेतले जातात.
बरं, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, ही संस्था रजिस्टर्ड नाही, याची कुठं नोंदणी नाही.
हं. बरोबर
अशा संस्थेमध्ये साताऱ्यातले सगळी दिग्गज मंडळी म्हणजे प्रशासकीय असतील, पोलीस खात्यातले असतील, महसूलमधले असतील, इरिगेशनमधले सर, अगदी न्यायाधीश असतील, हे सगळेजण या या संस्थेचे सभासद आहेत.
बरोबर बरोबर बरोबर.
एवढ्या मोठ्या संस्थेचे सभासद सभासद असताना ही अनधिकृत संस्था, तुम्ही एक त्याचे मेंबर, तुम्ही ह्या सगळ्या मेंबर्सला काय सांगाल?
मी सांगेन की आज जे नाव जे बदललेलं आहे की सातारा क्लब फोरम, हे वकील साहेबांचं म्हणणं असं आहे की ह्या जो क्लब जो रजिस्टर केलेला आहे हा कंपनीचं जे नोंदणीकरण असतं, प्रायव्हेट कंपनी टाईप केलेलं आहे.
म्हणजे प्रायव्हेट कंपनी झाली का ही तयार?
शासनाची जागा आणि नोंदणी आहे ती कंपनी टाईप नोंदणी झाली त्याची.
बर,
तर ह्याला बेस कुठलाही राहत नाही. ते कुठल्याही क्षणाला कुठल्याही मेंबरला तुम्ही घरी जा असं सांगू शकता, कुठलाही आरोप करून.
म्हणजे हा ही एकाधिकारशाही झाली का तिथं सगळ्या पद्धतीने?
हा हा जसं माझ्यावर आरोप केलेला आहे तसं कुठल्याही मेंबरवर उद्या आरोप करून त्यांना घरी पाठवलं जाईल की उद्या गेट सुद्धा उघडलं जाणार नाही की तुम्ही आत येताय, गेटला तिथंच थांबवून तुम्हाला परत पाठवलं जाईल.
फरांदे साहेब, दुसरा एक विषय असा येतो की तुम्ही इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर आहात, तुम्हाला तिथलं कॉन्ट्रॅक्ट मिळालं नाही म्हणून तुम्ही हा आवाज उठवलेला आहे.
अजिबात नाही
तुम्ही आधीपर्यंत मेंटेनन्सचं काम करत होता तिथं.
केलेलं आहे, पण क्लब क्लब स्पेअर पार्ट देत होता आणि मी ते बसवत होतो.
बरं,
मग ह्याच्यात स्वार्थाचा संबंधच नाही ना.
मग त्याच्यानंतर असा बदल काय घडला की का तुम्हाला आवाज उठवायचा वाटला?
आवाज उठायचा म्हणजे ज्या वेळेला मी ते काम करताना जे स्पेअर पार्ट वापरलेले बघितले किंवा पा दहा हजार रुपयाच्या पोलची किंमत एकतीस हजार रुपये लावलेली गेलेली आहे, जिथं गरज नाही तिथं सुद्धा पोल वापरले गेलेले आहे. त्यावेळेला मी कलेक्टर साहेबांना अर्जही केलेला आहे की साहेब इथं निकृष्ट दर्जाचं काम केलं जात आहे. त्या अर्जाला मला कुठेही उत्तर मिळालेलं नाही. मग त्याच्यानंतर मी एक एक माहिती मागत गेलो त्यांच्याकडे.
मग आता ह्या सगळ्या संस्थेमध्ये आता दोषी नेमकं कोण आहे? कारण का नाही, पण ह्याच्यामध्ये जिल्हाधिकारी अध्यक्ष आहेत, पोलीस प्रमुख आहेत, न्यायाधीश आहेत, नुसतं कमलेश पिसाळ आपण कसं दोषी ठरवणार?
कमलेश पिसाळ. हा बर कमलेश पिसाळ हे जर इथं जर वर्षानुवर्षे आले जर असतील या क्लबमध्ये तर नवीन तीन वर्षासाठी आलेले कलेक्टर्स तर त्यांना इथली काहीच माहिती नसते.
म्हणजे कमलेश पिसाळचं सगळं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख ऐकतात असं म्हणायचं आपल्याला?
हो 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 मग इथं जास्त माहिती असणारा असा एकच व्यक्ती आहे की तो कमलेश पिसाळ.
हे का पण असं काय कारण आहे? मग आता जिल्हाधिकाऱ्यांनी आता एवढं हे जर प्रकरण समोर आलेलं असेल तर जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख असतील, न्यायाधीश असतील, त्यांनी या बाबतीत काय कारवाई करावी किंवा काय पावलं उचलावीत ज्याच्याकरून हा विषय सगळा सातारकरांचं नावही खराब होऊ नये, सातारकरांचा हा विषय संपेल.
हा
हा विषय संपण्यासाठी जिल्हाधिकारी नेमकं कुठलं पाऊल उचलणं गरजेचं?
पहिलं कमलेश पिसाळांना या पदावर खाली करण्यात यावं, पद काढून घेण्यात यावं त्यांचं.
बरं, अच्छा. आणि ते जर नाही झालं तर
मग अजून हे वाढत राहणार.
तुमच्याबरोबर सभासद असे किती आहेत या संपूर्ण प्रकरणामध्ये तुमच्या बाजूने?
माझ्यावर अन्याय झालेलं म्हणून मी आज चालू केलेलं आहे हे जे माहिती काढायचे जे हे मी म्हणून सुरुवात केलेली आहे की क्लबची खरी माहिती काय मिळते, ज्याच्यावर अन्याय होईल तोच फक्त या माहितीच्या मागे जातोय, अन्यथा सगळे गाफील आहेत.
बर. फरांदे साहेब, मी तुम्हाला एक आवर्जून प्रश्न विचारतो की त्याच क्लबमध्ये एका मुलीच्या बाबतीत एक प्रकार घडला होता, तिथं ती खेळायची, ती आणि तिचे वडील खेळायचे.
बरोबर चव्हाण साहेब, चव्हाण,
या बाबतीत हा हा त्या बाबतीत तुम्हाला काही कल्पना आहे?
त्याबद्दल जास्त सांगता येणार नाही येणार नाही पण थोडी अशी माहिती आहे की त्यांच्यावर दबाव आणला जात होता मोठ्या लोकांकडून, की जुने जे मेंबर आहेत त्या मेंबर लोकांकडून त्यांच्या मुलीवर आणि त्यांच्यावर दबाव आणला जायचा की आम्ही ज्या वेळेला खेळायला येतो त्यावेळेला तुम्ही या ग्राउंडमध्ये खेळायचं नाही.
बर बर बर. आता मी शेवटचा प्रश्न घेतो, मुलाखत मोठी झालेली आहे. अनधिकृत क्लब तुम्ही सांगितलं, याच्यावर कुठलीही नोंदणी नाही, हे सगळं झालं, पण तिथं तो बार आहे, त्याला काही लायसन्स नाही असं समजलेलं आहे का? आहे लायसन्स?
असेच आम्ही त्याची माहिती घेतलेली नाही.
बरं, हा एक भाग झाला. मग तिथं जे काही गैरव्यवहार झाला किंवा काही चुकीचे प्रकार घडतात असं साधारण सातारकरांच्या लोकांमध्ये एक मत पसरलेलं आहे की सातारा क्लबमध्ये हा काहीतरी वेगळाच अड्डा आहे काही लोकांचा, तर नेमके काय चुकीचे प्रकार चालतात?
हां हां
तुम्ही मेंबर आहात, तुम्ही सांगू शकाल का चुकीचे प्रकार नेमके काय काय घडतात त्या क्लबमध्ये?
चुकीचे असं
तुम्ही मगाशी प्रेस कॉन्फरन्समध्ये बोलण्यात आलं की चुकीचे प्रकार घडतात, काही चुकीचे धंदे तिथं घडतात, तर हे नेमकं काय आहे?
त्या अनुषंगाने
म्हणजे हा म्हणजे
मी सकाळी फक्त मी बॅडमिंटन खेळण्यासाठी सकाळी सहा ते नऊ पर्यंत मी तिथं असतो आणि संध्याकाळी जे काय बारमध्ये जे काय चालतं हे मला काय सांगता येणार नाही त्या संदर्भात.
काय नेमकं?
पण चालतं का असं काही चुकीचं चालतं का काय?
माहिती काढली तर ती कळेल, कळू शकते.
बरं, म्हणजे मग तुम्ही आज या निमित्ताने जिल्हाधिकाऱ्यांना आवाहन करता की याची चौकशी करा म्हणून, तिथं काय जे काही चुकीचं घडत असेल तर.
हो, करावी असं सांगेल.
ठीक आहे, चालेल. फरांदे साहेब, तुमचा हा जो लढा आहे असाच चालू राहून द्या. तुमच्या लढ्यामध्ये काही जी मदत लागेल तर साताऱ्यातल्या पत्रकार नक्कीच तुमच्या बाजूने उभे राहतील, एवढंच आज या निमित्ताने सांगतो.
धन्यवाद.